आहे, ते बोलतातही आहेत, कारण पाच वर्षांमध्ये अडीच वर्ष तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते.
तर भाजपच्या कार्यालयाबाहेर जल्लोषाची तयारी करण्यात आलेली आहे अश्विन, आणि कायमच विजय मोठ्या जल्लोषात भाजप साजरा करताना आपल्याला दिसते. तर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष देखील आपल्याला पाहायला मिळतोय. एकीकडे एकनाथ शिंदेंनी विजयी उमेदवारांना वर्षा निवासस्थानी बोलावलेलं आहे, तर काही वेळापूर्वी चंद्रकांत पाटील सागर बंगल्यावरती दाखल झालेत.
श्रीकांत शिंदे बोलतायत, आपण प्रज्ञा त्यांच्याकडे जाऊया. खासदार श्रीकांत शिंदे बोलतायत, बघूया.
मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस जी, अजितदादा, ज्या प्रकारे या तिघांनी मिळून काम केलं गेल्या सव्वा दोन वर्षांमध्ये, न भूतो न भविष्य असे रेकॉर्ड तोड निर्णय घेतले, डेव्हलपमेंटची कामं घेत केली आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या योजना आणण्याचं काम आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमाने झालं. आज त्याचाच हा विजय आहे की प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं काम महायुतीच्या सरकारच्या माध्यमाने झालं, म्हणून आज हा एवढा मोठा विजय जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय.
मुख्यमंत्री कोण बसणार?
मी एक साधा कार्यकर्ता आहे बाबा, मला हा प्रश्न कसा विचारता तुम्ही? आम्ही कार्यकर्ता म्हणून कार्यकर्ता आज एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय. साहेबांनी जी जबाबदारी दिली होती ती जबाबदारी पार पाडण्यासाठी आम्ही सगळे लोक काम करत असतो. मला वाटतं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे ही निवडणूक लढली गेली, त्यांनी जे काम केलं, अपार कष्ट केले, अठरा अठरा तास वीस वीस तास तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे जे प्रकारे त्यांनी कामं केली, ज्या प्रकारे योजना आणल्या, ज्या प्रकारे डेव्हलपमेंटची कामं, जे वर्षा सगळ्यांसाठी बंद होतं ते वर्षा सगळ्यांसाठी उघडण्याचं काम, लोकांना तिथे रात्री अपरात्री बसून त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम, एक त्यांची सिम्प्लिसिटी, त्यांची ॲक्सेसिबिलिटी, ज्या प्रकारे ते लोकांमध्ये वावरत होते, ज्या प्रकारे लोकांना अवेलेबल होते, अपार कष्ट, अठरा अठरा तास वीस वीस तास काम करणारा मुख्यमंत्री पहिल्यांदा या महाराष्ट्र राज्याला मिळाला. आणि मला वाटतं आज जे निर्णय घेतले, न थकता न थम दमता, एकही दिवस सुट्टी न घेता, मला वाटतं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा पण मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो की ते जनतेसाठी जे जे निर्णय घेतले त्यांच्या नेतृत्वामध्ये ते सगळे निर्णय जनतेपर्यंत पोहोचले. जशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, या योजनेने तर कमाल केली आपण बोलू शकतो. बहीण जी आहे, जे भाव त्यांच्या मागे उभे राहिले, ज्या बहिणीला सक्षम करण्याचं काम केलं, त्या बहिणी पूर्णपणे ताकदीने महायुतीच्या मागे, भावाच्या मागे उभे राहिले. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जशी हिट झाली तशीच शासन आपल्या दारी हे देखील आपल्याला विसरता कामा नये, कारण की त्या शासन आपल्या दारी याच्या माध्यमाने पाच कोटी जनतेपर्यंत, लोकांपर्यंत योजना घेऊन जाऊ शकलो आपण. म्हणजे थेट लोकांपर्यंत लाभ हा मिळेल त्याच्यासाठी काम जे सरकार करत राहिलं, डेव्हलपमेंटची कामं केली आणि आज डेव्हलपमेंटला प्राधान्य दिलं, फेक नरेटिव्हला लोकांनी हद्दपार करून टाकलं आणि आज डेव्हलपमेंटच्या बरोबर लोक उभी राहिले.
डॉक्टर साहेब, आज खरी शिव सेना कोणाची हे सर्व जन
आता मला वाटतं तुमचं प्रश्नाचं उत्तर हे मला आता द्यायचीच गरज नाही. बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचे सगळे तत्व हे कोण पुढे घेऊन जात आहे हे मला वाटतं आज जनतेने तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. लोकसभेमध्ये पण सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला केला होता, पण तुम्हाला अजून एक निवडणूक पाहिजे होती, ती निवडणूक देखील झाली. आणि आता खऱ्या अर्थाने शिवसेना जी आहे, खरी शिवसेना ही बाळासाहेबांचे सर्व कार्यकर्ते आणि शिवसैनिक हे मिळून एकत्र पुढे घेऊन जात आहेत. त्याच्यावरती कोणाची या लांडगे साहेब, त्याच्यावरती कोणाची मक्तेदारी नाहीये, हे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाहीये. ही शिवसैनिक जे आहे ही शिवसेना पुढे घेऊन जाते, पूर्ण ताकदीने घेऊन जात आहेत. सव्वा दोन वर्षांमध्ये ज्या प्रकारे शिवसेना सगळे शिवसैनिक शिंदे साहेबांच्या खांदाला खांदा लावून काम केलं, आज आपण पाहताय की पंचावन्न पेक्षा जास्त जागेंवरती आम्ही पुढे आहोत. तर मला वाटतं हे उत्तर आता जनतेने आणि शिवसैनिकांनी आपल्या सगळ्यांना दिलेलं आहे. उद्यापासून हा प्रश्न तुम्ही विचारणार नाही अशी मी अपेक्षा करतो.
पण सर, आता विरोधक असं म्हणतायत की बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या, हा कौल मराठी माणसाचा असूच शकत नाही असं संजय राऊत म्हणतायत. ट्विट देखील त्यांनी केलेलं आहे.
आता काही लोकांच्या डोक्यात
Shrikant Shinde बोलत होते आणि आता अपडेट येत आहेत. शिंदेच्या संजना जाधव कन्नडमध्ये दहा हजार मतांनी आघाडीवर आहेत. लातूर ग्रामीण धीरज देशमुख मगाशी पिछाडीवर होते, अजूनही पिछाडीवर आहेत. घनसावंगीत राजेश टोपे पिछाडीवर आहेत. शिवसेनेचे हिकमत उढाण आघाडीवर आहेत. अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावरही आता नेते पोहोचायला सुरुवात झाली आहे.
बरोबर आहे. आणि जसं आपण अश्विन पाहतोय की भाजप कार्यालयाबाहेर